Hello friend, good morning. तर आज आहे कृष्णाचं बोरन्हाण. बोरन्हाणसाठी ना मी अशी सिंपल अशी पाठीमागे डेकोरेशन केलेलं आणि स्वतः येलो कलरची साडी घातलेली, कारण मला बराच उशीर झाला होता सर्व जुळवाजुळव करताना. त्यानंतर मी वाणासाठी असणाऱ्या गोष्टी एकत्र केल्या जे त्याच्या अंगावर टाकतात आणि नंतर एका बाजूला तिळगुळ आणि वाणासाठी देण्यासाठी ना मी अगरबत्ती स्टँड देखील आणले होते. कृष्णा थोडासा शाय होत होता हे करताना. त्यानंतर बऱ्याच अशा माझ्या फ्रेंड्स यांना हळदी कुंकवासाठी घरी आलेल्या बायकांनी तर स्वतःसाठी थोडासा वेळ दिलाच पाहिजे, पण मला उशीर झाल्यामुळे त्यांना खूप अशी तयारी स्वतःची करता आलेली नाही आहे. त्यामुळे त्यांना साध्याच अशा आलेल्या होत्या. आणि नंतर मी कृष्णाला मस्त हळदी कुंकू लावून घेतला आणि त्याची ओवाळी झाल्यानंतर बायकांना आहे ना वाणाचंही दिलं. मी साधारण त्यांच्या हातामध्ये त्या वाणाच्या वस्तू देत होती, परंतु तिथे ज्या वहिनी होत्या त्यांनी मला सांगितलं की वाण असा हातामध्ये न देता तो आहे ना पदराखाली झाकून द्यायचा आणि ज्याला आपण हळदी कुंकू देतो तिला आहे ना आपण नाव घ्यायला सांगायचं. बऱ्याच जणी ना नाव घेण्यासाठी नाव घेतच नव्हत्या, त्या खूप लाजत होत्या आणि दुसऱ्यांना घ्यायला लावा अशा सांगत होत्या आणि बऱ्याच जणींना छान असे नाव घेता येत होते. पण विशेष म्हणजे एक सांगायचं झालं तर मला देखील नावं हे येत नाही. माझ्या लग्नामध्ये देखील आहे ना मी एक देखील नाव घेऊ शकली नव्हती व्यवस्थित. आणि असे करत करत मी सर्वांना हळदी कुंकू हे छानपैकी हळदी कुंकू हसत खेळत आम्ही मजा करत हळदी कुंकू दिलेला. मला वाटतं हे जे स्त्रियांचे असे हळदी कुंकवाचे वैभवलक्ष्मीचे उपवास वगैरे असतात ना, ते यासाठी असतात की त्यांना आहे ना संसाराच्या याच्यातून थोडासा वेळ मिळून आहे ना त्यांनी एकमेकीशी मैत्री करून छान असं हसत खेळत तो दिवस हे करावा. आणि आम्ही सर्वांनी ना मिळून असं ठरवलं आहे की आता पुढच्या वर्षी ना आम्ही थोडा मोठा आहे ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणार आहे, जेणेकरून असा उशिरा मी सांगितल्यामुळे त्यांची तयारी कोणाची झालेली नव्हती. आणि त्या सर्वजणी मला छान असंच बोलत होत्या की वहिनी तुमची साडी छान आहे असं. आम्ही खूप सारी मजा केली. हसी मजा करून आहे ना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आणखीनच रंगत आलेली होती. तसं तर मी त्यांना नाश्त्यासाठी काहीतरी करणार होती, पण सर्वांना घाई झाल्यामुळे मी थोडासा चहा वगैरे करून त्यांना त्या घरी गेल्या. पण तो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे ना खरंचच खूप छान वाटला. त्यानंतर त्याचसोबत आहे ना आम्ही करून घेतलं कृष्णाचं बोरन्हाण. आणि बोरन्हाणामध्ये आहे ना ते जेव्हा अंगावर टाकतं तेव्हा इतकी गर्दी झाली की कृष्ण अक्षरशः मान खाली करून बसला, कारण त्याला आधीच असे काही प्रकार आवडत नाही. पण तो माझा हट्ट आणि मी माझी आवड म्हणून तो काही गोष्टी या करत असतो. बऱ्याच ते कुरमुरे वगैरे त्याच्या अंगावर पडले आणि मुलांनी देखील त्यातले चॉकलेट्स वगैरे उचलून घेतलेले. ते कुरमुरे मला जास्त टाकायला आवडत नाही, कारण ते एकदा पायदळी पडले की ते फेकले जातात. त्याच्यामुळे छोट्या वाटीतच मी ते कुरमुरे घेतलेले होते आणि त्याच्यामध्ये सर्व वस्तू टाकल्या. आता जुन्या काळामध्ये ते सर्व खाऊ खात होते, पण आत्ता तर तसं नाही राहिलं. आत्ता तर ते उगाचच वेस्ट होतात. त्याच्यामुळे मी ते थोडेसेच घेतले आणि अजून त्याचा काही पर्याय करता येईल का असं मी बघितलं. आता उद्या मी ते सर्व गाईंना देणार आहे खाण्यासाठी. अशा प्रकारे बायकांच्या चेहऱ्यावर आहे ना खूप छान स्माईल आलेली होती आणि त्या खूप साऱ्या त्या वहिनी माझी मजाक करत होत्या.
आणि तो कार्यक्रम मला खरंच खूप आवडलेला. आज तो आजचा दिवस हा माझा खूप छान गेला आणि मी देखील त्यांची खूप सारी मजा केली आणि त्यांना नावं वगैरे घ्यायला लावलेली आणि त्यांना ज्यांना छान नावे घेता पण येत होती. खूप छान वाटलं फ्रेंड्स आजच्या दिवशी. असं करत मी सर्वांना हळदी कुंकू दिला. त्यानंतर आहे ना काही मुली देखील त्यांच्यासोबत आलेल्या होत्या, त्यांना देखील मी हळदी कुंकू दिला.